माझं नाव शेख साहिल आहे. महबूबनगर, विठ्ठलनगर, अमन कॉलनी या संपूर्ण भागामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस चालू असल्यामुळे सर्वांच्या आमच्या घरामध्ये ए, पाणी साचलेलं होतं. त्याच्यामध्ये आमचं नुकसान शासकीय कागदपत्र असेल आणि जे काही आमचे खूप असे लुस्क नुकसान झालेलं आहे. आणि इथं मेन म्हणजे कोणी प्रशासन बघत नाही आमच्याकडं, कोणी नाही या भागाला, आमच्या भागाला कोणी बघत नाही आहे. खूप म्हणजे खूप दुर्लक्ष होत आहे. याच्यासाठी सरकारनं किंवा प्रशासनानं आमच्याकडं थोडंफार तरी लक्ष द्यावं, याचं आम्ही लवकरात लवकर आम्हाला तोडगा काढून द्यावा. कारण की आज अजून पाऊस पडणार आहे, अजून पाऊस पडला तर आम्ही कुठं जावं, कुठं राहावं, खायची व्यवस्था नाही, छोटे छोटे मुलं आहेत घरामध्ये, काय करावं याची प्रशासनानं नोंद घ्यावी आणि आमच्याकडे येऊन तात्काळ आम्हाला काहीतरी याचा निर्णय लागून निर्णय काढून द्यावा अशी विनंती आहे आम्हाला प्रशासनाकडून.
मी कवाई दादा शिंदे, माझा सर्वे नंबर सतरा, इथे या पुलाच्या बाजूला आहे. पाणी तरी आमच्या ऊसामध्ये चाललेलं आहे, पुन्हा सोयाबीनमध्ये सर्व चाललेलं आहे. तरी मेहरबान साहेबांनी विनंती करून सांगतो आम्ही की आमच्यासाठी हे जसं पुलाचं पहिलं होतं तसंच आमचं करून देणे एवढीच विनंती करतो आम्ही, दुसरं काय म्हणत नाही. फुलसांगी
अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग
अर्धा फुलसांगी ते अर्धापूर रोड महामार्ग चाललेला आहे. तेथील पहिले दोन पुलं होते, तर त्यातले एकच बांधलेला आहे आता. त्याच्यामुळे आमच्या पाणी वावरात चालेल. विनंती विशेष एवढंच साहेबाला सांगायचं की आमच्या गरीबावर अन्याय करू नका.
तालुक्या आष्टी गावा येथे अं, आमची शेती आहे गावाला भिडून जवळ आहे, नदीपाशी. मी तानाजी रघुनाथ पावडे, शेतकरी. आम्हाला काय थोडी शेती आहे दोन चार एकर, तर ते एस्टिमेट प्रमाणे हे रोड जे मोठा गेलेला आहे अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग, त्याच्या त्याचं काम एस्टिमेट प्रमाणे होत नाही नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप नुकसान झालं. आम्ही बार बार सरकारला विनंती करून आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्या, बी डी ओकडे गेल्या, तरी आमची कोणी खबरदारी घेत नाही. माहितीचा अधिकार मागला तर कोणी देत नाही. त्याला बुवा एस्टिमेट प्रमाणे काम करा तुम्ही, आमची काही तशी मनाई नाही रस्ता अडवण्यास, मात्र एस्टिमेट प्रमाणे काम होत नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप नुकसान व्हायलं. आणि त्याच्या जवळी थोडी खासदार साहेबांनी शेती घेतलेली आहे. आमच्या जिथे आहेत खासदार साहेब नागेश पाटील, त्याने थोडी शेती घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्याने ते पूल त्या ठेकेदारावर दबाव आणून कॅन्सल केला. त्याच्यामुळं आमच्या शेतात पाणी खूपच जमा व्हायला. तर आम्ही उद्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, कसं करावं काय नाही, याचं काही आम्हाला उत्तर कुठं भेटत नाही. आणि बरेच दिवसापासून तीन वर्ष झालं लगातार आमच्या शेतीचं नुकसान व्हायला. हां, विनंती करून आमच्यावर एवढा अन्याय होऊ नये याच्यामुळं आम्ही बार बार सांगलं तरी कोणी दखल घेत नाही.
रघुनाथ पवडे, राहणार आष्टी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. हे अर्धापूर ते फुलसांगी जाणारा हवे याच्यावर दोन फुलं होते, मोठ्या नदीचा एक फुल आणि वरफुलचं झालेलं पाणी आहे. तर पहिल्यांदा सगळा सर्वे केला इंजिनियरनं, सगळा सर्वे केला, दोन्ही फुलाचा सर्वे केला.
इकडे बघा,
खालच्या माणसानं आणि खासदारानं हे दोन फुलं असल्यामुळे त्यानं तीस गुंठे जमीन घेतल्याबद्दल हे फुल कॅन्सल केला इंजिनियरनं आणि हे आमच्या शेतीचं सगळं नुकसान झालं.
त्याची जमीन
हे काय करायचं ते डिपार्टमेंटनं आता ठरवा. प्रशासनानं आम्ही का कागदपत्र केले, सगळं केले, डिपार्टमेंटनं काही सुद्धा केलं करू शकले नाही. हे खासदारानं तीस गुंठे घेऊन हे आमचा सगळा घोळ केला दोन फुलाचा. हे तर मोठा बांधला म्हणले, पहिला इंजिनियर काय अडाणी होता का? तर त्याला आम्ही सांगायला तर आम्हाला दाबदडप करायले आणि कोणी संरक्षण मागायले.
पोलीस संरक्षण
हे आम्ही काय केलं पाहिजे हे आम्हाला लवकर उत्तर प्रशासनानं दिलं पाहिजे. आम्ही बीडीओला केलो, जिल्हा अधिकाऱ्याला केलो, कलेक्टरला केलो आम्ही अर्ज, आमची कोणी कदर करण्यात आली आहे खासदाराच्या याच्यामुळं.
कलेक्टरला कोणी कदर करा.
पण आम्हाला वरच्यावर दबाव आणायले की आम्ही संरक्षण मागू, संरक्षण मागू. मै मै तीस गुंठे जमीन गेली तरी मी सोडायला तयार आहो. मी अतिक्रमण केला नाही, यानं मागं अर्ज केले अतिक्रमण केला म्हणून, तरी मी गुन्हानं बसलो.